ॲटलिस्ट 30 दिवसातले 20 दिवस तरी तुम्ही व्यायाम केला पाहिजे, जो मी सकाळी उठून रोज करते, कारण आता मला या त्रासाचा कंटाळा आलेला आहे. त्यामुळे व्यायाम केल्यावर सकाळी खूप फ्रेश वाटतं, छान वाटतं आणि रात्री ना गिल्ट येत नाही. म्हणजे सकाळी आपण उठून काहीतरी खूप छान केलं असं फिलिंग रात्री येणं गरजेचं असतं, कारण सगळा दिवस गेल्यानंतर रात्री आपल्याला असा पश्चाताप होतो की आपण दिवसभरात काहीच चांगलं केलेलं नाहीये. जसं की मला रियाज केल्यानंतर, मी 2 तास रियाज केल्यानंतर मला छान वाटतं, माझा अख्खा दिवस चांगला जातो आणि रात्री मला गिल्ट येत नाही. आणि जेव्हा मी कार्यक्रमासाठी बाहेर जाते तेव्हा तर कामच चालू असतं, त्यामुळे काहीच इश्यू नसतो. पण घरात असतो तेव्हा आपण आपली नेहमीची प्रॅक्टिस, आपल्या आवडीच्या गोष्टी जपणं किंवा या सगळ्या व्यायामासाठी वेळ देणं, यामुळे आपलं आपल्यालाच चांगलं वाटतं. सकाळी प्राणायाम, नंतर व्यायाम किंवा तुम्ही मेडिटेशन करत असाल तर मेडिटेशन आणि काहीतरी.